सगळी क्रीडांगणं ही मीटरमध्ये मोजतो. आट्यापाट्याचं क्रीडांगण हे फुटात आहे, फुटात आणि इंचामध्ये.
फुटात.
ओके, आता हे सब ज्युनियर, ज्युनियर यासाठी एक ग्राउंड आणि सिनियर महिलांसाठी पण सेम ग्राउंड. ओके, या ग्राउंडची लांबी एकशे एक फूट बाय एकवीस फूट, एकशे एक फूट लांब आणि एकवीस फूट रुंद.
एकशे
ओके, ती बारा इंचाची आहे, म्हणजे मध्ये बॉक्स पण आहे, बारा इंच बाय बारा इंचाचा बॉक्स आहे. आता हे बारा इंच काय सांगणार आहे, सिनियर पुरुष गटासाठी ही पाटी तेरा इंचाची होते, एक फूट एक इंच. सिनियरचा लांबी रुंदी एकशे नऊ बाय तेवीस फूट ही सिनियरची. ओके, या पाट्या एकूण खो खो प्रमाणे नऊ आहेत. खो खोत आपण आठ जण बसतात दोन खांबाचे, पण इथे नऊ पाट्या आहेत. ओके, आणि मध्ये मध्यरेषा केलेली आपण खो खो मध्ये म्हणतो, ही सूर पाटी आहे. कधी याला मृदुंग पाटी पण म्हटलेलं आहे वेगवेगळ्या जुन्या खेळांमध्ये, बरोबर. मग हा सूरपाटीवर फक्त सूर, सूर कुठेही फिरू शकतो. ओके, पाटीवर पहिल्या पाटीवर. आता तुम्हाला माहिती खो खो मध्ये जर तुम्ही बघितलं ना, खो खोला आपण बसलेलो असतो, आपला खो मिळाल्यानंतर काय करतो आपण, पहिल्यांदा सरळ उठतो आणि मग डायरेक्शन घेतो, त्या प्लेअरला जाऊ देत नाही, बरोबर ना. डायरेक्शन हा प्लेअर काय करतो, सेम त्या पद्धतीनेच फक्त पाठीवर जाणार आहे, पूर्ण जा, पूर्ण यापासून पूर्ण खेळाडूला मी परवा आमच्या पंचांच्या ग्रुपवर टाकलं, ठाण्यातल्या टीमचं त्यांनी प्रॅक्टिस कशी करतोय म्हणून टाकल्यानंतर मी टाकलं होतं की या खेळात मुलांना तरबेज करायचं ना तर शटल रन मुलांकडे जास्तीत जास्त करून घ्या. आता अनेक गोष्टी आहेत, याला लवचिकता लागणार, काय काय ते नंतर सांगतो तुम्हाला. आता पण या गोष्टींना लक्षात घ्या की शटल रन आपल्याकडे आहे, नववी आणि दहावीला टेस्टला पण दिलेलं आहे, four into ten metre shuttle run वगैरे. तो शटल रन जेवढ्या वेळा शटल रन टाइम लावून करून घ्या, एक मिनिटं दोन मिनिटं, ती त्यांना जमलं पाहिजे. बरं, याच्या दोन्ही पा या पाट्याच्या मध्येच राहायचं याने, बरोबर. आऊट करताना समजा
मी गद्दारांपासून लांबच राहायचं. मी मेसेज तुम्ही ओळखून घ्या आता काय.
आउट करताना मी आउट करतो याला, बरोबर? हा आउट झाला. आउट आहे का?
नाही.
कारण माझा पाय लाईन कटिंग आहे.
हम्म.
खो-खोला पण आपण म्हणतो लाईन कटिंग, हा लाईन कटिंग नाही व्हायला पाहिजे.
लाईन कट आहे.
दुसरी गोष्ट, मी आउट केलं आणि माझा बॅलन्स गेला तरी आउट नाही. आपण हा लंगडीला नियम वापरतो माहिती ना, म्हणजे त्या आउट करण्याच्या ऍक्शन मध्येच त्याचा बॅलन्स गेलेला आहे, तर तो बॅलन्स नाही गेला पाहिजे. हा महत्वाचा नियम आहे. आणि तिसरा नियम लागतो साईडला. नाही नाही, समजा हा जातोय आणि मी आउट करताना असा आउट करतो, आउट नाही.
नाही.
आउट करताना दोन्ही पाय त्याच्या जमिनीवर टच पाहिजे. हा सगळ्यात महत्वाचा नियम. बरं, समजा याला आउट केलं, ओके, याला मी आउट केलं आणि मी डगमगतो इकडे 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 इकडे, तर याला तीस सेकंदाचा नियमानुसार वेळ दिलेला आहे. साधारण आपल्या नजरेत लक्षात येतं की हा आता बॅलन्स जातोय तर हा स्थिर होणार आहे, हे आपल्याला कळतं. पण साधारणपणे तीस सेकंद, एवढं का तीस सेकंद कोणी लावून बसणार नाहीये, पण अंदाज एक साधारण. म्हणजे त्यांनी आउट केल्यानंतर त्याचा बॅलन्स नाही केला पाहिजे त्या ऍक्शन मध्ये. काही वेळानंतर मुलं मागे पडतात, पुढे पडतात, तर हा महत्वाचा आहे. ओके, गेम स्टार्ट होताना गेम स्टार्ट होताना सुरू उभा आहे दीडकी मारून. ओके, याला म्हटलेलं थ्री स्क्वेअर कटिंग. हा स्क्वेअर, तो स्क्वेअर, याच्यामध्ये बघा दिडकी याला मराठी शब्द वापरलेला आहे. ओके, विसल झाली एक लॉंग एक शॉर्ट विसल झाली की त्याने दिडकी मारायची. Ready, start. हा, आता हे स्क्वेअर कटिंग होता, बरोबर ना? स्क्वेअर कटिंग होता, पण हे करताना त्याचा पाय कुठे गेला बघितला? या लाईनच्या पुढे, तिकडे पण त्या लाईनच्या पुढे. हा महत्वाचा आहे. मग किती इथून तिकडे गेला, एक जाऊन आला, दोन, आणि परत ही दिडकी झाली ती. म्हणजे आपण काय म्हणतो, एक पूर्ण जाऊन आला आणि दुसरा अर्धा, या पद्धतीने, बरोबर. बाकी हे चल नऊ प्लेअर उभे राहा पटकन, लवकर. बाकी बॅच तिकडे या, या खाली खाली या.
पहिल्या बॅचला पाच, दुसऱ्या बॅचला चार.
पाच आणि चार मध्ये उभे राहा, बाकीचे बाहेर या. आता इथं आलेले ते बरेचसे नॅशनल पण प्लेअर आहेत, स्टेट पण प्लेअर आहेत.
दोन दोन लागले.
पहिले पाच, मागे चार जण उभे राहा, बाकीचे बाहेर उभे राहा, म्हणजे मला सांगता येईल त्यांना.
पकडून घेऊ एखादं.
काही गरज नाही.
असं नाही.
आणि ना सगळे आता थोडेसे दोन फूट मागे जातील.
तुमचं काय लालच नाही.